बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? उन्हाळी सुट्ट्या लागल्या आहे, पण आपल्याला या उन्हाळी सुट्ट्यामध्ये सुद्धा अभ्यास करायचा आहे. याकरता मी आजचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आला आहे, अक्षरगट क्रमांक पाच. यापूर्वी आपण अक्षर गट चार पर्यंतचे व्हिडिओ पाहिले, ते तुम्हाला खूपच आवडले असतील आणि त्याद्वारे खूप तुम्ही शब्द, अक्षर, वाक्य, वाचनपाठ शिकले असतील. आणि हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक अक्षर इथे सराव करायचा आहे. दचा, त्यापासून तयार होणारे शब्द, वाक्य, वाचनपाठ, मग तसंच ड घ्यायचा आहे, ग घ्यायचा आहे, व घ्यायचा आहे, ऐ घ्यायचा आहे आणि मग ऐची मात्रा. अशा प्रकारे आपल्याला या अक्षरगट क्रमांक पाचचा बालमित्रांनो आपल्याला अभ्यास करायचा आहे. जोपर्यंत एक अक्षर होत नाही, म्हणजे द अक्षर होत नाही तोपर्यंत डचं अक्षर घ्यायचं नाही, ड होत नाही तोपर्यंत गचं अक्षर घ्यायचं नाही. एक अक्षर पूर्ण लेखन आणि वाचन आल्याशिवाय समोरचं अक्षर घेऊ नका. हा व्हिडिओ तुम्ही थांबू थांबू पाहू शकता किंवा याचा व्हिडिओचा आवाज करूनसुद्धा तुम्ही आपला सराव करू शकता. तुम्ही आपले तुमच्याजवळ पालक असतील त्या पालकांनासुद्धा तुम्ही या व्हिडिओचा वापर आपल्या सराव करण्यासाठी करायला लावू शकता, जेणेकरून तुमचा ते सराव घेतील. आता बघा, ह्या अक्षरगटातलं जे पहिलं अक्षर आहे ते द हे अक्षर आहे. आता हे द अक्षर आपल्याला इथे म्हणायचं आहे, मनातल्या मनामध्ये the the. मग आपण समोर बघणार आहे या दचं लेखन कशा प्रकारे करता केलं जाते, या द लेखनाचे स्ट्रोक कोणकोणते आहेत. तर बालमित्रांनो बघा, आता इथे आपल्याला स्क्रीनवर दिसते आहे द या अक्षराचं लेखन कसं करायचं. बघा, आता इथे द जे अक्षर आहे ते लेखन करताना त्यांनी काय केलं आहे की प्रथम अशी एक उभी रेष ओढलेली आहे, ती पूर्ण नाही आहे, पंचवीस टक्केचं रेष आहे, थोडीशीच आखूड रेष आहे. मग नंतर काय केलं त्यांनी, उजव्या बाजूचा अर्धगोल तयार केलेला आहे. बघा, तिथे उजव्या बाजूचा अर्धगोल तयार केला आहे आणि मग त्याला अशी एक थोडी तिरपी रेषा तयार केलेली आहे. बघा, आता आता तुम्हाला याद्वारे परिपूर्ण समजून जाईल कशा प्रकारे लेखन करायचं. बघा, किंचित थोडीशी दोन रेघे वे दोन रेघे आहे, या दोन रेघेमध्ये किंचित थोडीशी रेषा ओढली त्यांनी, मग त्याला अर्धगोल केलेला आहे. मग त्यांनी एक अशी रेषा ओढलेली आहे. बघा, दोन नंबरवर बघा एक रेषा ओढली आहे आणि त्या रेषेच्या अंदर बघा गोल केलेला आहे त्यांनी. आणि अशा प्रकारे आपल्याला इथे सराव करत आहे चित्रामध्ये पाहून आणि घोटूनसुद्धा सराव करायचा आहे. आता बघा याच्यावर जे शब्द तयार होतात ते बघूया. माझ्या मागून आपल्याला म्हणायचं आहे द दही, द दही, द दरी, द दरी. म्हणा दव, द दव, द दव. आता ह्या द पासून तयार होणारे काही शब्द बघूया आपण. बघा दगड, बदक, दमट, दलदल. बघा आता इथे बदक म्हणजे द मधामध्ये आलेला आहे आणि बाकी ठिकाणी सुरुवातीला आहे. तर आपण ह्या आपला सराव चांगल्या प्रकारे व्हावा याकरता पेन्सिलनं तुम्ही कसं द जिथे जिथे आहे तिथे गोल करू शकता, म्हणजे तुम्हाला दचा सराव होईल. तुम्ही पाठ्यपुस्तकातसुद्धा पुस्तकं काढायचे आहे आणि जिथे जिथे द आला तिथे तुम्हाला गोल करायचं आहे. जेवढे जास्तीत जास्त गोल कराल तेवढे तुम्हाला द हे अक्षर चटकन समजेल. आणि मग लेखन करायच्या वेळेस तुम्हाला त्या जे प्रकार दिले आहे, स्ट्रोक दिले आहेत, तुम्हाला तीन चार प्रकारे जे सांगितले आहे त्या प्रकारे अक्षराने तुम्ही त्याचा सराव करू शकता. आता समोरचं अक्षर बघूया. या अक्षरगटातलं समोरचं अक्षर आहे ड. बघा स्क्रीनवर दिसतो आहे ड. तुम्हाला म्हणायचं आहे ड. मी थोडा वेळ देतो तोपर्यंत तुम्हाला म्हणायचं आहे ड. आता हा ड जे अक्षर आहे ते कशा प्रकारे आपण लिहायचं हे समोर बघणार आहे. बघा पहिल्याच्यामध्ये काय केलं त्यांनी, थोडीशी अशी लहानशी आखूड अशी रेषा ओढलेली आहे उभी. मग डाव्या बा म्हणजे उजव्या बाजूचा, बघा डाव्या बाजूचा नाही उजव्या बाजूचा त्यांनी अर्धगोल केलेला आहे. मग तोच अर्धगोल त्यांनी अशा डाव्या बाजूला असा वर नेलेला आहे, नेला वर दोन बाजू. बा इथे बघा चित्रामध्ये तुम्ही बघायला तुम्हाला स्पष्ट समजेल कशा प्रकारे लिहायचं आहे. आणि वर काय केला तुम्ही, त्यांनी आडवी रेषा दिली आहे. अशा प्रकारे परिपूर्ण इथे ड झालेला आहे. आता सोप्या पद्धतीने इथे बघू. बघा तुटक तुटक याच्यामध्ये दिलेला आहे, तीन टप्प्यामध्ये दिलेला आहे. पहिले एक आखूड रेषा काढली, त्या आखूड रेषेला जोडूनच उजव्या बाजूच्या तोंडाचा अर्धगोल काढला आणि मग त्याला चिपकून बघा अशा प्रकारे जसा अचा आपण अर्धगोल केला होता तशाच प्रकारचा डाव्या बाजूचा अर्धगोल केला आहे आणि वर अशी आडवी रेषा मारलेली आहे. अशा प्रकारे परिपूर्ण असा हा ड झालेला आहे. या डचा सराव आपल्याला करायचा आहे. तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये सुद्धा असं आखून दिलेलं आहे, त्यावर घोटू घोटू सराव करायचा आहे किंवा तुम्हाला दोन रेघी घ्यायची आहे, त्या दोन रेघीमध्ये सुद्धा पाहून सर सराव करायचा आहे किंवा तुमच्या वर्ग शिक्षकांना, पालकांना डॉटेड अशा वह्या भेटतात आपल्याला रेडीमेड, त्यासुद्धा आणायच्या आहे आणि त्याद्वारे आपल्याला ह्या डचा सराव करायचा आहे. आणि तुम्ही अशा प्रकारे नियमात जे नियमानुसार जर स्ट्रोक लिहिले तर तुम्हाला कसं सोपं जाईल. आता ह्या डवर काही शब्द आहेत ते चित्ररूपात आपण बघणार आहे, त्यामुळे आपल्याला लवकर डचा ओळख होईल. बघा, ड डास, माझ्या मागून म्हणायचं आपल्याला जोरामध्ये, ड आणि डास, ड डबके, ड डबके, ड डेरा, ड डेरा. आता बघा, आता ह्या ड पासून जे शब्द तयार होतात ते आपण समोर बघूया. बघा, या ड पासून गडगडाट, डोह, कडकडाट, पानघोडा अशा प्रकारे इथे शब्द तयार झालेले आहे. तुम्हाला इथे सुद्धा तीच पद्धती वापरायची आहे. तुमच्या पाठ्यपुस्तकात जेवढे ड पासून सुरू होणारे ते शब्द आहेत त्या जिथे इथं ड आहे त्यांना काय करायचं आहे, गोल करायचं आहे किंवा लेखन करायचं आहे तुमच्या याच्यामध्ये ड पासून सुरू होणारे शब्द. किंवा पाठ्यपुस्तक घ्या आणि त्यामध्ये जेवढे गोल दिसतात, कितीही गोल दिसो, तुम्ही जोपर्यंत ड तुम्हाला परिपूर्ण समजत नाही बालमित्रांनो तोपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, गोल करायचा आहे. जिथे दिसला ड, तुमच्या वर्ग भिंतीवर ड दिसत आहे तिथं गोल करा. तुम्ही कुठे घुमायला जात असेल तिथे दिसतात ड शोधा आणि जिथे ड दिसत असेल त्यांना गोल करा. तो ड लक्षात घ्या, म्हणजे तुम्हाला कसं ड ओळखायला खूप सोपं जाईल. हा समोरचा जो अक्षरगटातील शब्द आहे तो आहे ग. आता हे ग बघा, तुम्ही या अक्षराकडे बघा, वाचनसुद्धा करा, मनातल्या मनात म्हणा तुम्ही ग ग. मी तुम्हाला वेळ देतो आहे काही, प्रत्येक शब्द असा आला की स्क्रीनवर तुम्हाला तो म्हणायचाच आहे. माझ्या मागून म्हणा किंवा माझ्या नंतर म्हणा, माझ्यासोबत म्हणा, तुम्हाला म्हणायचं. आता हे ग अक्षर कसं लेखन करायचं स्ट्रोकनुसार पाहूया. इथं क्रमांकानुसार दिलेला आहे, खूप सोप्या पद्धतीने बघा. पहिले त्यांनी काय केलं आहे, असा जी वरची रेषा आहे त्याला असं डाव्या बाजूनं घुमून चिपकवलेलं आहे बघा, आणि इथं गोल बी तयार झालेला आहे, अर्ध गोल. मग त्यांनी काय केलं, एक उभी रेषा ओढली आहे वर आडवी रेषा दिलेली आहे आणि अशा प्रकारे ग तयार झालेला आहे. खूप सोपा ग आहे. आता हा ग कशा प्रकारे लेखन करायचा आपल्याला स्ट्रोकनुसार समजलं. आता समोर आपण बघणार आहे की ह्या टप्प्याटप्प्यामध्ये कसं लिहायचं, म्हणजे एक एक अक्षर आपल्याला इथं फोडून त्यांनी दाखवलेलं आहे की कशा प्रकारे हा ग फोड करून लिहायचा, म्हणजे तुटक तुटक लिहायचा कशा प्रकारे. बघा इथे त्यांनी काय केलं आहे, पहिल्या याच्यामध्ये एकमध्ये त्यांनी काय केलं आहे, असा डाव्या बाजूने त्यांनी असा अर्ध गोल आणि त्याला चिपकवलेला आहे, अर्ध गोल आणि एक अर्धा गोल चिपकवलेला आहे त्याला. मग उभी रेषा काढली आहे आणि मग डोक्यावर आडवी रेषा काढली आहे. अशा प्रकारे इथे परिपूर्ण असा काय तयार झाला आहे, इथे ग तयार झालेला आहे. आणि मित्रांनो अशाच प्रकारे तुम्हाला घोटून गचा काय करायचा आहे, सराव करायचा आहे. आता ह्या ग पासून जे शब्द तयार होतात ते आपण इथे बघूया चित्ररूपामध्ये, म्हणजे तुम्हाला चटकन ग ओळखायला येईल. ग गाजर, आपल्याला म्हणायचं आहे ग गाजर, ग ग गारा, ग गारा, ग गवत, ग गवत. आता हे ग पासून तयार होणारे आपण इथे शब्द बघूया. ग पासून गारवा, गाड, घागर, गळणे अशा प्रकारे शब्द तयार होतात. आता ह्या ग पासून तयार होणारे शब्द खूप सारे आहेत. हे फक्त उदाहरणादाखल दिलेले आहेत. आपल्याला पाठ्यपुस्तकातील ग ने सुरुवात होणारे शब्द काय करायचा, आपल्याला लेखन करायचं आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, जेवढे पाठ्यपुस्तकात ग आणि सुरू होणारा शब्द आहे त्याला काय करायचं आहे, गोल करायचा आहे. गोल केल्यानंतर आपल्याला का त्या गची आपल्याला परिपूर्ण ओळख होईल आणि जोपर्यंत ओळख होत नाही तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, गोल करायचा आहे. ग पासून सुरू होणारे शब्द तयार करायचे आहे. ग पासून खूप सारे शब्द तयार होतील. मग आपण अशा प्रकारे सराव केला तर आपल्याला परिपूर्ण असा गचा सराव होईल आणि आपला ग कसं आपल्या डोक्यामध्ये एकदम फिट होऊन जाईल. आता समोरचं शब्द जे अक्षर आहे बघा ते आहे व. बघा माझ्या मागून आपल्याला म्हणायचं आहे व. मी वेळ देतो काही तुम्हाला, तुम्ही पहा आणि जोरात म्हणा, माझ्या मागून म्हणा, माझ्यासोबत म्हणा. व व. आता हे व अक्षर कसं लिहायचं बघा, सोपंच आहे. त्यांनी काय केलं आहे बघा, उजव्या तोंडाचा अर्धगोल केलेला आहे आणि एक त्याला चिपकून उभी रेषा जो काढलेली आहे आणि मग डोक्यावर अशी आडवी रेषा दिलेली आहे. अशा प्रकारे व तयार झाला आहे. खूपच सोप्या पद्धतीने इथे व तयार केलेला आहे. तुम्हाला लेखनाला सुद्धा खूप मजा वाटेल. जर ह्या पद्धतीने लिह लिहिलं तुम्ही तर तुम्हाला कसं सोपं वाटेल. हे स्ट्रोक याच्यासाठी दिले आहे की तुम्हाला जे वळण आहे अक्षराचं अशा प्रकारे काढायचं आहे, मग तुमचं अक्षर सुरेख सुरेख निघेल आणि मग तुम्हाला लेखनाला त्रास होणार नाही. तर बालमित्रांनो, या प्रकारे तुम्हाला लेखन करायचं आहे. आणि समोर आपण बघणार आहे की आता बघा याच्यापेक्षा सोपं तुम्हाला जाईल की समोर तुम्ही पाहाल की कशा प्रकारे ते यांनी टप्पे दिलेले आहेत, तीन टप्प्यामध्ये कशा प्रकारे लेखन करायचं, याद्वारे तुम्हाला तर चटकनच समजून जाईल. आपण समोर बघणारच आहे की कशा प्रकारे व तयार करायचा आहे. बघा इथे किती स्ट्रोक दिलेले आहे त्यांनी, तीन स्ट्रोक दिलेले आहे. बघा आता इथे अजून विस्तृत दिलेला आहे त्यांनी. उजव्या बाजूचा त्यांनी काय केलं आहे, उजव्या तोंडाचा अर्धगोल केला आहे त्यांनी, उजव्या तोंडाचा अर्धगोल केला आहे आणि त्याला त्यांनी काय केलं आहे, एक उभी रेषा चिटकवलेली आहे, चिपकवलेली आहे. बघा अंतर नाही, तिथे त्यांनी काय केलं आहे, चिपकवलेली आहे. आणि चिपकवल्यानंतर वर अशी आडवी रेषा दिलेली आहे, टोपी, आपण अक्षराला टोपे देणे असे सुद्धा म्हणतो. आणि अशा प्रकारे जे व अक्षर आहे ते परिपूर्ण झालेलं आहे. तर बालमित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, सराव करायचा आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही जर नियमात सराव करायला स्ट्रोक या नियमानुसार द्याल तर तुम्हाला खूप सोपं जाईल. याकरता वर्ग शिक्षक तुम्हाला मदत करतील. तुम्ही जर घरी सराव करत असाल तर तुम्हाला तुमचे आई वडील किंवा तुमचे मोठे भाऊ वगैरे सराव करतील आणि अशा प्रकारे लेखन करायचं आहे. सुरुवातीला थोडं लेखन करताना अवघड जाते, पण नंतर तुम्हाला येते. आता ह्या व पासून सुरू होणारे काही शब्द आहेत ते बघूया. इथे व पासून वाफ, व वाफ, व वाफा, व वाफा म्हणायचं आहे आपल्याला, व वाफा. इथे चित्ररूपामध्ये शब्द दिलेले आहे तुम्हाला. आता याच्यापासून पहा, ह्या व पासून जे शब्द तयार होतात, व पासून वर्षा, वारा, वसुधा, वडीव असे शब्द दिलेले आहे. आता पुन्हा त्याच पद्धतीने जसं आपण पूर्वी सराव केला होता त्याच पद्धतीने सराव करायचा आहे. पुस्तक घ्यायचं आहे, कोणतंही पुस्तक घ्या, कोणत्याही वर्गाचं पुस्तक घ्या आणि त्या पुस्तकामध्ये जेवढेही शब्द व पासून सुरू होतात ते लेखन करा किंवा वला गोल करा, म्हणजे तुम्हाला काय होईल, तो व असा चटकन ओळखायला येईल. तुम्ही कुठे गेलं, तुम्हाला एखाद्याने म्हटलं की व दाखवा, तुम्हाला तो व कसा होईल, चटकन असा लक्षात राहील आणि पटकन तुम्हाला तो व दाखवता येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला सराव करायचा आहे आणि एक अक्षर पूर्ण झाल्याशिवाय म्हणजे लेखन आणि वाचन आल्याशिवाय समोरचं अक्षर घेऊ नका. आता बघा, इथे आपल्याला ऐ हे अक्षर घ्यायचं आहे, हे स्वर आहे. प्रत्येक याच्यामध्ये त्यांनी अक्षरगटामध्ये एक एक स्वर दिला आहे. आता बघा, हे ऐ कशा प्रकारे लेखन करायचं, काय केलं त्यांनी, पहिले डाव्या बाजूनी एक उभी रेषा काढलेली आहे. बघा, थोडी उभी रेषा आहे, जास्त पूर्ण नाही आहे ते. आणि मग त्याला उजव्या बाजूला थोडंसं वळवलं आहे आणि मग डाव्या बाजूला थोडासा खालील आकोडा जसा राहतो ना तशा प्रकारे त्यांनी वळवलेला आहे. मग नंतर त्यांनी बघा काय केलं आहे की उजव्या बाजूला एक आडवी रेषा काढली आहे आणि त्याचं टोक डाव्या बाजूला केला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे वर बघा, वर अशी त्यांनी रेषा दिलेली आहे. आता बघा इथे तुम्हाला कशा प्रकारे ते बघा पाच टप्प्यामध्ये तुम्हाला लेखन करायचं आहे. पहिल्या याच्यात काय केलं आहे, उजव्या बाजूने ती रेषा वळवलेली आहे, एक उभी रेषा काढली, उजव्या बाजूने त्याला असं आकोड्यासारखं असं थोडंसं वळवलेलं आहे. मग त्याला जोडून एक तिरपी रेषा काढली आहे. मग पुन्हा त्यांनी काय केलं आहे, उजव्या बाजूने एक रेषा काढली आणि त्याला थोडीशी वळवली आहे, कोणत्या बाजूला, डाव्या बाजूला. आणि वर अशी डोक्यावर अशी शेंडी असले असते ना, शेंडी टाईप त्यांनी अशी वर त्यांनी रेषा दिली आहे आणि त्याला थोडंसं डाव्या बाजूला थोडंसं त्यांना वळवलं आहे. अशा प्रकारे हे अक्षर लेखन आहे. तुम्ही जर असा पाहून पाहून जर सराव कराल तर तुम्हाला खूप सोपं जाईल लिहायला, खूप सोपं असते तुम्ही जर सराव करत असाल तर. आणि तुम्हाला काही कठीण वाटलं तर तुम्ही आपल्या आईवडिलांची मदत घ्या, शिक्षकांची मदत घ्या, मोठ्या भाऊ बहिणीची मदत घ्या. बघा आता हे जे ऐ आहे त्या ऐपासून तयार होणारे शब्द इथे बघूया. ऐरण, माझ्या मागं म्हणायचं आहे, ऐ ऐरण, ऐ ऐरण, ऐ ऐक, ऐ ऐक म्हणायचं आहे तुम्हाला, लक्षात बी घ्यायचं आहे. तो लाल अक्षरामध्ये जे दिला आहे तो बघायचा आहे. आता ह्या ऐपासून जे शब्द तयार होतात ते बघूया. ऐठ, ऐपत, ऐवज, ऐकणे, ऐवजी, ऐलतीर, ऐकीव, ऐनवेळ, ऐसपैस अशा प्रकारे खूप सारे शब्द आहेत. याचासुद्धा सराव आपल्याला काय करायचा आहे, असंच करायचं आहे की आपल्या पाठ्यपुस्तकातील जेवढे काही ऐने सुरू होणारे शब्द आहेत त्यांचं पहिलं अक्षर घोटायचं आहे किंवा तुम्हाला पाठ्यपुस्तकामध्ये लिहायचं आहे. आणि जोपर्यंत तुम्हाला ऐ येत नाही ऐ येत नाही तोपर्यंत तुम्हाला बालमित्रांनो सराव करायचा आहे. माझा व्हिडिओ तुम्ही बघू राहिले आहेत, हां, मी सांगितलं त्या प्रकारे तुम्ही ज्या स्टेप आहे त्या काय करा, फॉलो करा. हां, आणि तुम्ही जर अशा प्रकारे माझं ऐकलं तर बरोबर तुम्हाला येईल. आता बघा, जो ऐ पाहिला ही ऐची मात्रा आहे. ही ऐची मात्रा आपल्याला लक्षात घ्यायची आहे. बघा इथे कशी ऐची मात्रा आहे, आडवी रेषा आहे आणि वर अशा दोन ज्या रेषा आहेत, वर दोन रेषा आहे, ती ऐची मात्रा आहे. बघा इथे मला लागली आहे, मै झालं, म मै, इथे अशा प्रकारे उच्चार होते याचा. मला लागलं तर म अधिक ऐ मै, अशा प्रकारे इथे बघा स्क्रीनवर दिसत आहे मै झालं, म अधिक ऐ मै, म मै, म मै, अशा प्रकारे आपल्याला इथे सराव करायचा आहे, लेखन करायचं आहे या ऐच्या मात्रेचा. आणि आपल्याला जर अशा प्रकारे सराव जर करता आला किंवा केला तर आपल्याला ही जी ऐची मात्रा आहे ना ती लवकर समजेल. आणि आपल्याला जोपर्यंत अक्षरगटामधले शब्द लक्षात येत नाही तोपर्यंत आपण ह्या मात्रा लक्षात ठेवायची आहे. आणि ते अक्षर परिपूर्ण झाल्यानंतर मग आपल्याला प्रत्येक याला मात्रा वगैरे लावायचा आहे. बघा मला लागली मात्रा, मै झालं. बघा इथे त्याने दोन ह्याच्यात इकडे हातामध्ये म घेतला आणि इकडे हातात मात्रा घेतला, त्याला वर लावली आहे, मै झालं. बघा दला लागली दै झालं, डला लागली डै झालं, वला लागली वै झालं, आपण म्हणतो ना वैशाली वगैरे, त्या प्रकारे गला लागलं गै झालं. तर अशा प्रकारे म्हणजे ते अक्षर आणि मात्रा लागल्यानंतर त्याचा उच्चार इथे बदलतो आणि आपल्याला इथे अभ्यास करायचा आहे. दै, डै, वै, गै, आपण म्हणतो गैरहजर, त्या गै तो गै आहे. तर अशा प्रकारे आपल्याला जेवढेही अक्षर गटातील आपण काय केले आहे, अक्षर पाहिले आहेत, त्याला आपल्याला काय करायचं, ही मात्रा लावायची आहे. आतापर्यंत आपण जवळपास चार अक्षरगट पाहिले आहे, ह्या पाचवा पावराला तर एकूण पाच अक्षरगटातले जेवढे काहीही अक्षर आहेत त्यांना या ऐची मात्रा लावायची आहे. आता बघू अजून समोर शब्द कसे तयार होतात. बघा इथे वाचा आणि लिही, वैर, वैरण, गैसळ, दैनिक, वैशाख, दैनंदिनी, वैचारिक, गैरहजर आपल्याला म्हणायचे आहे. आता बघा इथे लेखन बी करायचे आहे. शब्द बघा इथे दिले त्यांनी, खाली जागा दिली आहे आपल्याला. इथे दोन रेघामध्ये आपल्याला पद्धतशीर छान अक्षरात लिहायचं आहे. पण लेखन करताना तुम्हाला वाचून वाचून लिहायचं आहे. वाचून वाचून जर लिहाल तर तुम्हाला कसं ते जे ऐची मात्रा आहे ती ऐची मात्रा काय होईल आपल्याला चटकन लक्षात येईल आणि तुम्हाला कसं समजा दुसऱ्या अक्षरगटाला मात्रा लावायला खूप सोपं जाईल तुम्हाला. आता बाकीचे आपण क म आलं पाहिलं, बाकीचे शब्द म्हणजे अक्षर पाहिले, आपल्याला पाच अक्षर गटात झाले, पाच अक्षर गटातले खूप सारे असे अक्षर झाले, त्या अक्षराला आपल्याला काय करायची आहे अशी मात्रा लावायची आहे आणि याचा
आणि याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. आता बघा अर्थपूर्ण शब्द बघूया. दैवत माझ्या मागे म्हणायचं आहे, माझ्यासोबत म्हणू शकता. पैसा, डालडा, दुसरा, आडवा, बेडूक, तैनात, मैदानी, बडबड, तासगाव, दिलदार, गीतकार, बैलगाडी, गावकरी, विरासत, पैलवान, वैमानिक, गडबडीत, गुळगुळीत, गैरहजेरी. हे अशा प्रकारचे अर्थपूर्ण शब्द या अक्षरगटावर आपण तयार केलेले आहे. जोपर्यंत म्हणजे आपण पाच जे अक्षरगट पाहिले आहे त्या पाच अक्षरगटावर आधारित हे शब्द आहे. आता बघा वाक्य वाचन करूया. मी उरलेले पैसे आईला परत केले. साप बघताच सगळे सैरावर पळाले. माळाची झाडे बारमाही हिरवीगार दिसतात. आमची बैलगाडी ऐसपैस आहे. सारिका, लाडू करायला बेसन घे. तर बालमित्रांनो, हे वाक्य आहे माझ्या सोबत म्हणा किंवा मी म्हणतो त्याच्यानंतरही म्हटले तर चालेल. तर आपल्याला हे वाक्य आपल्याला वाचन करायचं आहे, सराव करायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला अधिकाधिक वाक्य तयार करायचे आहे, अधिकाधिक शब्द तयार करायचे. आता स वाक्य वाक्य तयार झाले. आता वाचनपाठ पाहू आपण. वाचनपाठ क्रमांक एक बघा. माझा डबा लहान आहे म्हणा माझ्यानंतर. यात पापडी आहे. माझा डबा सईला आवडला. सईने तसाच डबा घेतला. आता अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, वाचनपाठ तयार करायचे आहे. काही काही मित्रांना वाचनपाठ तयार करणं अडचण जाईल, कारण की थोडीशी अडचण जातेच. आपण जर पहिल्या पायरीवर वाचनपाठ तयार करतो तेव्हा अडचण जाते, पण एकदा तुम्हाला जर सराव झाला तर तुम्हाला वाचनपाठ अवश्य तयार करता येईल. असा जास्तीत जास्त आपल्याला काय करायचं आहे, सराव करायचा आहे. आता वाचनपाठ क्रमांक दोन बघा. माझा दादा सैनिक आहे.
माझ्या मागून म्हणायचं आहे. सैनिक सीमेवर असतात. माझा दादा सेनापती पदावर आहे. अशा प्रकारे ह्या वाचन पाठ क क्रमांक दोन आहे, आपल्याला सराव करायचा आहे. आता इथे वर्ग शिक्षक आहे असेल किंवा शि तुम्ही पालक असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, ह्या जो आवाज माझा बंद करून तुम्हाला स्क्रीन चालू ठेवायची आहे आणि घ्यायचा आहे. बघा इथे शब्द जे आपण पाहिलेले होते ते शब्द आलेले आहेत पुन्हा. आता वाचनपाठ क्रमांक आपण इथे तीन बघूया. आई घरातील सगळी कामे करते, मला नवनवीन खाऊ करून देते, माझी सगळी तयारी करते. अशा प्रकारे हा छानसा व्हिडिओ आहे. आपण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.